साने गुरूजी शिक्षण प्रसारक मंडळाचा 62वा वर्धापन दिन 21 डिसेंबर रोजी साजरा होत आहे. संस्थेला 62 वर्ष पूर्ण होत असल्यानं या निमित्तानं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून या सोहळ्यास आमदार नीतेश राणे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर नाशिक विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक BG Shekhar Patil, police आयुक्त संदीप कर्णिक, माजी महापौर अशोक दिवे यांचीही उपस्थिती लाभणार आहे. या संदर्भात संस्थेचे अध्यक्ष प्रवीण जोशी यांनी माहिती दिली.
नमस्कार. साने गुरूजी शिक्षण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष या नात्याने मी प्रवीण जोशी आपणास संवाद साधित आहे. आपली संस्था 62व्या वर्षात पदार्पण करीत आहे आणि अत्यंत तळागाळातील विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम आमच्या पूर्व संचालकांनी केलेलं आहे. प्रत्येकाचं अतिशय योग्य प्रमाणात, मोठ्या प्रमाणात काळानुसार त्यांचं सहकार्य मिळाल्यामुळेच आज साने गुरूजी शिक्षण प्रसारक मंडळाचा आज वटवृक्ष तयार झालेला आहे. आम्ही नवीन आलेले नव्या पिढीचे प्रतिनिधित्व करणारे विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त आधुनिक पद्धतीचं शिक्षण कसं देता येईल याचा आम्ही अभ्यास करीत आहोत. नवीन तंत्रज्ञान, नवीन महिलांसाठी विशेष प्रकारचे अभ्यासक्रम SNDT विद्यालयाचे, SNDT याच्या संस्थेचे आणि त्याच्यानंतर मुंबईच्या या SNDT विद्यालयाच्या अनेक शाखा आहेत. त्या शाखांमध्ये त्यांनी कशा कशा पद्धतीने उपक्रम राबवलेले आहेत, मुलींना कमीत कमी अल्पदरामध्ये कसं शिक्षण देता येईल याचा फार मोठा अभ्यास याच्यामध्ये सुरू आहे. तसेच पुणे विद्यापीठाचे जे काही उपक्रम नवीन 24-25 करताना राबवलेले आहेत आणि यामधून कमवा आणि शिका ही सुद्धा जी संकल्पना राबवली जात आहे शासनामार्फत, त्याचाही सुद्धा अभ्यास करून सगळ्या गोष्टींना आपल्याकडील मुलींना विशेष करून प्राधान्य देऊन आम्ही पुढे जात आहोत. आपल्या भागामध्ये ज्या शाळेमध्ये KJ Mehta high school आहे त्या भागामध्ये जे विद्यार्थी आहेत ते गरीब आणि प्रेस कामगारांची मुलं आहेत. त्यांच्यासाठी संस्थेने यापूर्वीही खूप जवळचे प्रयत्न करून त्यांना सुशिक्षित केले आहे. KN केला महिला महाविद्यालयाच्या अनेक मुलींचे आज मोठ्या पदांवर त्यांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत. या सर्वाचा फायदा आपल्या परिसरातील सर्वांनी घ्यावा अशी माझी नम्र विनंती आहे.
नाशिक रोडच्या KJ Mehta हायस्कूलच्या प्रांगणात शोभेंदू सभागृहात दुपारी 12 वाजता होणाऱ्या या कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आवाहन अध्यक्ष प्रवीण जोशी, सचिव अनिल आर इंगळे, खजिनदार मिलिंद पांडे, विश्वस्त भूषण कानवडे यांनी दिली. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.